हा बरोबर आहे, तिथूनच चाललो वाट बघून. या नाश्ता वगैरे पण केला तरी पण या दोघी जणी येत नाही. सार्थक पण कंटाळा मला वाटतं. केलेली आहे सगळी बिस्किटं वगैरे आहेत. आणि तिकडे काय खारी बटर सगळी सोय आहे. बटर वगैरे सगळा घेतलेला आहे. म्हणजे दोन तीन दिवस राहायचं आहे ना ना तर सगळी सोय करून घेतलेली आहे. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज मित्रांनो आपण चाललोय माहिती आहे का कुठे, भरपूर लांब म्हणजे श्रीवर्धनला चाललोय आणि प्रियंकाच्या घरी म्हणजे माझ्या सासरवाडीला चाललोय. तर चला पटकन आहे ना, इकडे आहे बघा तयारी चालू आहे. हे बघा इकडे कपडे वगैरे बॅगे वगैरे पॅक झाले. पूर्वी पण निघाले, सार्थक तयार होतोय रे सार्थक. आणि हर्षिताई तिकडे काय करतायत, झाडू काढतायत, ते अजून तयार नाही झालेत. प्रियंका लवकर निघ चल, म्हणजे निघायला पाहिजे. तो वाजले किती, साडेआठ वाजले प्रियंका. चला तर आपण निघालो आता श्रीवर्धनला जायला. आणि बघा इकडे पाठीमागं प्रियंका आहे, पूर्वी आणि हर्षिताई आहेत. तर मला वाटतं अजून पोचायला ना आपल्याला कमसे कम अडीच तास तरी लागतील. निनाद पण आहे बघा, निनाद आता असेल मला वाटतं पुढं, तो असला तर घेऊ त्याला. आपल्याकडे आहे ना निनाद वाला बघा एक. बस पुढे बस, बॅग पाय खाली ठेव. आणि मित्रांनो आहे ना आपल्याला श्रीवर्धनाला जाते वेळी आहे ना दोन रस्ते भेटतात बघा. या जेटीवरनं चाललाय रस्ता, त्या आगरदांडा जेटी आहे ना त्या साईडून जातो. आणि हा आपला आहे ना भालगाव मार्गे. तर आपल्याला आहे ना जेटीतून नाही जायचं, आपल्याला डायरेक्ट भालगाव मार्गे बाहेरच्या बाहेरूनच जायचं आहे. तर चला बघा रोहा इंदापूर तला हा मस्तपैकी हायवे लागला.
मित्रांनो भालगावची खाडी आहे ना, आपण भालगावच्या खाडीला पोहोचलोय. म्हणजे निनाद सोबत आलं म्हणजे रॉड पण आणलाय सोबत. रॉड आणलाय म्हणजे आपण फिशिंग करणार थोडीफार, एक दोन हे करू ना,
हो.
दहा पंधरा मिनिटं बघू काय भेटतोय काय जाताना. भेटला तर मस्तपैकी आपण बनवून खाऊ जाते वेळीच, है ना मग. आणि एवढी जण आहेत खायला बघा.
मी नाही.
पुलावरून आहे ना मोठी मोठी गाड्या नाही जाऊ शकत, म्हणजे आपल्या जेवढ्या आहेत ना फोर व्हीलरचा की ह्या हलक्या फुलक्या गाड्या जातात फक्त. करायची गाडी ते स्पिनिंग का का इथं.
तिथे तिथं ती बोट आहे.
आणि मस्तपैकी आहे ना आपण त्या पुलाच्या वरती उभा राहून आपण ट्राय करू. रॉड आणलाय म्हणजे काहीतरी भेटेल आपल्याला, बघूया. रॉड हा बघा मस्तपैकी सेटअप झाला इथं. आणि आपण मस्तपैकी पुलावरती आलोय, म्हणजे आपण चाललोय लग्नाला सासरवाडीला, आणि तिकडे आहे ना जाते वेळी आपण फिशिंग करणार आहोत. आणि बघा सगळी मंडळी लग्नाला निघून तयार झालेली. चला म्हणजे आलोय तर काहीतरी मासा फिश वगैरे काय भेटला ना तर मजा वाटेल. आणि आपण मांदाड बीचवर आहोत आणि बघू आपल्याला काय भेटतोय. तर आपल्याला दीड दोन तास लागेल. आणि आपल्याला म्हणजे सकाळी नाश्ता पण नाही एवढा काय करून आलोय, भेटला तर एकदम भारी काम होऊन जाईल. आणि निनादला आणले सोबत बघा रॉड टाकायला.
पहिल्यांदाच आले.
पहिल्यांदा आला इकडे निनाद.
इथं फुल आहे.
माझ्या फेऱ्याला लांबच्या लांब गेलाय.
ते बोरे बोरे बोरा.
बोरं पण भरपूर आहेत,
बोर पडली.
नाही बोर
बोरं आहेत ना, खाऊ नका जास्त.
पडलाय बाबा इथं काय पाहिजे ते बिन
आईला इथं लय भारी आहे जागा. इथे आहे ना भेटला तर चूल वगैरे रेडीच आहे, मस्त पार्टी वगैरे करायला जागा मस्त आहे.
इथं टेस्ट बनवायचा ते ते
भरती येते का काय? हे आहेत ना मित्रांनो, हा हे काट्या जे उभ्या केल्यात ना त्यांना असे जाळा लावतात, म्हणजे मच्छी आहे ना ह्या साईडला फसून राहते. भरतीवरती चढते ना मच्छी, ती ह्या साईडला फसून राहते आणि पाणी गेल्यानंतर ते आपल्याला ह्या साईडला सहज मिळते.
ते ते वाटतं
हे बघा इकडून बघा किती काट्या लावल्यात, पूर्ण काट्या लावल्या तिथपर्यंत.
भरते ते भरते वाटतं.
निनादने सुरुवात पण केला. आणि पूल बघा किती लांब आहे, बापरे. तो डोंगर दिसतोय ना पूर्ण, तिथपर्यंत तो पूलच आहे. सगळं आणलाय साहित्य, फक्त भेटायची खुश हे आहे, फक्त भेटायला पाहिजे. सगळं साहित्य आणलाय. का भूक लागली?
आणि तांबली ना ता ता ता.
काय पाहिजे तुला ताम? आणि आता आहे ना आपण चाललोय, म्हणजे टाइम झाला, म्हणजे अर्धा तास थांबलो, अर्धा तास ट्राय केला, काय नाही भेटला. येताना इथं बघू आणि जाताना आपल्याला पुढे खाडी भेटली तर तिथं पण ट्राय करू. आणि मित्रांनो आहे ना, हा बघा हा रस्ता आहे ना इकडून, हा सरळ आपल्याला जायचा आहे आणि हा जातो ताल्याला. आणि बघा हा ताल्याला जातो आणि हा बघा हा ताल्याला जातो आणि इकडे गावामध्ये, आणि हा मित्रांनो ताल्याला जातो रस्ता, आपल्याला जायचं सरळ. आणि आत्ता आपण पोचलोय मित्रांनो माहिती आहे का कुठे, मसला मार्केटमध्ये. काजू दाखव दाखव. आणि ह्यांना करायची आहे मार्केटमध्ये खरेदी. निनाद. आणि इथं सुकट विकायला बसले, सुकट. आपण आहे ना आता मसला एस टी डेपो आहे ना, एस टी डेपो तिथे आहोत मसल्या. आणि मला वाटतं त्यांना काहीतरी सामान घ्यायचं आहे, खरेदी करायची आहे, त्यांना करू द्या, तोपर्यंत आपण बघू दुसरीकडे काहीतरी खायला वगैरे बघू. समोसा घ्यायचा आहे, पुरी भाजी, फिश टँक बघ, फिश टँक मस्त. आणि वडापाव, समोसा वगैरे नव्हता, मग आपण वडापाव घेतलाय एक डबल याला. वडापाव खाऊया मस्त पैकी, भूकच तशी लागली ना भरपूर. वाट बघून दमलो, भरपूर टाइम झाला आहे ना शॉपिंगला. आणि मी पण कंटाळलो. कंटाळला आपण, कंटाळला. एवढी कसली शॉपिंग करतायत काय माहिती, अजून येत नाही. केली आहे, केली घ्यायची आणि गप जायचा कुठच्या कुठे गेले. कलिंगड काय
तिथे पण महाग भेटते.
तिथे शॉपिंग केलेली आहे, सगळी बिस्किटं वगैरे आहेत. आणि तिकडे काय खारी बटर सगळी सोय आहे, खारी बटर वगैरे सगळा घेतलेला आहे. म्हणजे दोन तीन दिवस राहायचं आहे ना ना तर सगळी सोय करून घेतलेली आहे. फ्रूट हे पाहिजे का फलं?
नको नको.
नको ना, मला मस्त फ्रूट आहे तिकडे. आता आहे ना मित्रांनो आपण मसल्यावरून निघालोय, मसला मार्केटमधून मस्त खरेदी वगैरे केली आहे आणि निघालोय आता. आणि पुढे जाऊन बघूया
हे
माणसं पण.
आणि मस्त आहे ना, इथं आपण काहीतरी बनवू. म्हणजे आपण म्हसल्याच्या पुढे पोचलोय आणि श्रीवर्धन आणि म्हसल्याच्या मध्येच आहो आपण. आणि लागले भूक, म्हणजे आपण इथं काहीतरी अंडा वगैरे आणलाय, मस्त अंडे वगैरे बनवून घेऊया. आणि आपण बनवतो इथं मस्त की ऑमलेट पाव. आणि आपला तवा वगैरे सगळा इकडे आणलाय रेडी, तर पटापट आहे ना बनवून घेऊया. आणि बुड वगैरे काय नाही आणलाय, एक ऑमलेट बस, हा का नंतर खायला होईल. मस्त की बनवूया ऑमलेट. ऑमलेट ऑमलेट बघा, ऑमलेट झालाय तयार.
गरम आहे.
घ्या. हम्म. मला पण
कसा झाला? एक नंबर.
एक नंबर गरम आहे, मला खायचं आहे पण जाम गरम आहे.
चला मस्तपैकी आहे ना आपण ऑमलेट वगैरे खाल्ला आणि आपण निघालोय श्रीवर्धनला. चला, हा जो रस्ता गेला आहे ना मित्रांनो, हा बघा इकडे आहे ना राईट साईडला श्रीवर्धन आहे या साईडला, आणि आपल्याला जायचं हरिहरेश्वरला, म्हणजे इकडे आपल्याला लेफ्ट मारून जायचं आहे. आहे ना हा प्रियंकाच्या घरी जातो रस्ता गडबवाडीकडे, म्हणजे बागमांडला वगैरे त्या साईडला. आणि आपल्याला जायचं इकडे हरिहरेश्वरला, आणि आपल्याला लग्नाला जायचं आहे, लग्न ह्या साईडला आहे, त्याच्यामुळे इकडे. नंतर मग आपण त्या साईडहून जाऊ शकतो प्रियंकाच्या घरी. ह्यांना आहे ना सोडून येईन मी आणि मंगळवारी आणायला जाईन, सोमवारी आणायला जाईन, म्हणजे मंगळवारी लग्न करून इकडे. आणि आपण हे ना इथे उतरलोय. प्रियंका कुठं?
मारू.
मारल, म्हणजे हरिहरेश्वरीच्या पाठी मारल लागतो. आणि प्रियंकाच्या आत्या आहे ना प्रियंका, प्रियंकाच्या आत्याच्या घरी आपण जाऊ आणि जरा आराम करू, म्हणजे जरा फ्रेश होऊ, आणि त्याच्यानंतर तिकडे साखरपुड्याच्या इकडे जाऊ.
हो.
बाहेर
प्रियंकाच्या आत्या बघा इकडे आली न्यायला, बॅग वगैरे घेऊ, बॅग वगैरे काढायला लागते, काढत ना सगळं.
आता सांग त्याच गेली बाणगावची.
चला थांब मी घेतो बॅग.
बाणगावची आत्या आताच गेली. आल्या आधी होती.
सार्थक चल.
पण आले. हा. हर्षू सर्व घेतला.
रस्त्याच्या बाजूलाच आहे ना मस्त पायंड्या वगैरे चढायला आहेत. हे बघा, हे पारा पण मस्त दिलाय बसायला, एक नंबर गाव आहे.
मस्त हॉटेल आहे एकदम. सुकवान घातलेला इकडं.
अरे
मस्त आहे तुम्हाला राहायला.
हा?
काय गे तिकडेच आली ना?
चला
पहिल्यांदा
बसा.
मस्त आहे ना इकडं. प्रियंकाच्या आत्याच्या घरी पोचलो आणि मस्त इकडे ना फ्रेश वगैरे कपडे वगैरे बदलून घेऊ. आणि मी बघा हाफ पॅन्टवर आलोय. आपला ने नेहमीचा लुक म्हणजे खेकड्यानं माश्यानं जातोय ना तसाच इकडे आलोय. त्याला पहिल्या कपडे बदलून घेऊ मस्त.
नाही, गाडी कुठून आली?
हा शपथ मस्तच एकदम केलेला आहे.
हो, ती आता दोघा गेली बघा, तो पिवला तोंडाला
बर एकदम. हा एकच घर म्हणजे एक जॉईंट केलेला आहे ह्याला.
आताच गेली, तिला सोडून आणि भांडी नेता इथं कचरा काढायचाच होता.
आणि ही गल्ली ठेवलेली आहे मस्त इकडं.
तो मी मामा बोलतात काय हलू आले, ती खाली आणाय गेली.
मस्त घर आहे. किचन एक साईडला ठेवला काय?
हा, हो, हे बघा या साईडला पण आहे.
मस्त वाटतं एकदम. हा आणि शपथ बाहेरच एकदम. आणि इकडे एक एक रूम वेगळा आहे मस्त आहे.
हा, इकडं असा आहे.
हे बघा खतरनाक इथं वाटतं स्पेशल एकदम. आपल्या इकडे असं बनवायचं.
ये थोडा थोडा जेवा.
आणि इकडे भांडी वगैरे घासायची जागा आहे बघा.
हा, नको नको, केलेली आहे.
फुलं वगैरे मस्त आणि फाटी वगैरे सर्व.
संध्याकाळी वापर. लय आम्ही मी उद्या तिकडे येणार आहे हल्दीला.
म्याव, म्याव, म्याव.
चहा थोडी पण.
घ्या थोडं चहा ठेव. हा?
मला डोका आता जाम.
आता राहा मस्त बघ, झोपा बिपायला मस्त जागा आहे. करते मी पण राहीन, मी येईन संध्याकाळी उद्या. चला मस्त आपण इकडे फ्रेश झालोय आणि आता चाललोय आपण साखरपुड्याला. हे बघा तयारी चालली.
ती टाकी बांधलेली म्हणजे ते पानपोई.
हम्म.
हा.
पानपोई आहे, पानपोई. आणि ह्यांना आहे ना, ह्या लोकांना आपण तिकडे सोडून येऊ आणि आपण घरी जाणार आहोत. आपण जाऊ आपल्या घरी म्हणजे मुरुडला, आणि आपण परवा येऊ यांना न्यायला.
आणि मी आहे सोबत जाताना.
आणि हा निनाद आहे सोबत, म्हणजे यांना आपण सोडू तिकडे हरिहरेश्वरला. मस्तपैकी साखरपुडा झाला असेल, तीनचा टाइम होता.
म्हणूनच बोलते मी तिकडे चांगली गोष्ट.
गेलो आपण मस्तपैकी कच्च्या रोडला, गणेश ग काय गोकुल. हे बघा पप्पा आले, प्रियंकाचे पप्पा. या माझगावचे आहे ते.
मी ओळखला त्या.
काय बोलता कुठला हा? अय शपथ मला माहिती नाही.
मला माहिती.
म्हणजे इकडे आहेत ना आपल्या तिकडची पण माणसं आहेत, म्हणजे हे माझगावचे आहेत, माझगावची माणसं आहेत आपल्याकडली नाही ना.
हे बघा, हे यांना दाखवूया.
हम्म हे काय माझगावची माणसं आहेत आपल्या.
ठीक आहे, ती बघ समोर
हो, आपण जाऊया.
वैद्यला आवाज दे. आणि आपण निघालो मित्रांनो, आपण निघालो. सार्थक राही, सार्थक आपल्या सोबतच येतोय, सार्थक राहीत नाही. सार्थकला बोललो राहा तर राहीत नाही. तो बोलतोय सार्थक मी पण येतोय, रडायला लागला. तर मी बोललो त्याला घेऊ चल. आणि आपण पोचलोय मित्रांनो आगरदांडा जंगल जेटी. म्हणजे आता मला वाटते सहा वाजून गेले असतील. आणि आहे ना आपण श्रीवर्धनहून आलो आणि आता फिशिंग करण्यासाठी आपण जात आहे बघा. वगैरे जाणारी गा ही आहे लॉन्च आहे आणि गाड्या वगैरे पण जात आहेत त्यात. ते बघा तिकडे जाला लावतायत आतमध्ये. थंडी लागते सार्थक? चला तर मला वाटतं आता पावणे सात वाजले असतील आणि इकडे आपला रॉड चालूच आहे. म्हणजे फिशिंग निनाद करतोय, बघूया काय भेटलं तर भेटेल. आणि आता आपण आहे ना व्हिडिओला इथंच एंड करतो, कारण आता कालोख पण होणार आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की आपल्याला कमेंट करून सांगा मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडले असेल तर मी व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलवर मित्रांनो कोण नवीन असेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. चला एक भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. चला.